विद्यार्थ्यांचे मृगजळ. बऱ्याचदा काय होतं, विद्यार्थी स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला येतात, त्यांना वाटते काय कोणीतरी सांगितलं असतं हे लई सोपं आहे, त्यांना वाटते लगेच पाच सहा महिने अभ्यास केले की होऊन जाईल. हे पहिल्या प्रकारचं मृगजळ. दुसऱ्या प्रकारचं मृगजळ वयानुसार वाटणाऱ्या काही आकर्षणांचं. मला काय म्हणायचं तुला सम-, तुम्हाला समजलं असेल. तर पोरांनो, मृगजळ हे मृगजळच असतं, त्याचं नावच मृगजळ आहे. त्याच्यामुळं आयुष्याकडं वास्तववादी दृष्टिकोनाकडून पाहणं हे यशाकडं टाकलेलं पहिलं पाऊल असतं. त्यामुळं मृगजळ मृगजळ स्पर्धा परीक्षांसाठी वेळ द्यायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे, त्या प्रक्रियेचा भाग व्हायला पाहिजे, हा मुद्दा. आणि काही काही गोष्टी किती चकाकणाऱ्या वाटल्या तरी प्रत्येक चकाकणारी वस्तू हे सोनं नसते, हा दुसरा मुद्दा. राईट? याच्यातून बाहेर पडा मृगजळातून.